प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमामध्ये
जिल्ह्यात जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे मंत्री जे आहेत त्यांना ईडी कारवाईपासून दिलासा मिळाला असा दावा केला जात आहे. त्याच पलीकडे आपले सहकारी.
द्या, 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 उत्तर द्या, द्या, उत्तर द्या, उत्तर द्या. काल मांडले मी ना, आता कशाला परत?
एकूणच लोकसभा निवडणुका असतील, विधानसभा.
राज ठाकरे संदर्भातला मराठी आणि हिंदी या संदर्भात मुंबईतले किंवा देशातले बडे जे मराठी कलाकार आहेत, साहित्यिक आहेत, हे काहीच बोलायला तयार नाहीत. उदाहरणार्थ नाना पाटेकर असतील, माधुरी दीक्षित असतील, सचिन तेंडुलकर असतील. राज ठाकरेंचा कदाचित त्या दिशेने रोख आहे का की कोण कोण येत आहे आणि कोण कोण बोलत नाही यांना बघून घेतो?
ते मला माहिती नाही. पण असा का हट्ट करायचा की सचिन तेंडुलकरनीच मत द्यावं? हा, उद्या क्रिकेटमध्ये काही विचारायचं असेल तर त्या क्षेत्रातला तो बादशाह आहे, जगातला एक मोठा माणूस आहे, त्यांनी कर्तृत्व दाखवलं, त्याचं मत त्या बाबतीत घेतलं तर समजू शकतो. पण नाही त्या गोष्टी म्हणजे त्याच्या दृष्टीनं, आपल्या दृष्टीनं महत्त्वाच्या, पण त्याचा संबंध नाही अशांची मतं घेणं आणि त्याच्यात त्यांना कोण कोण नेत नाही हे मी बघतो, ही भाषा काही चांगली नाही.
साहेब, तीन ते चार वर्षानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. तर पाच वर्षाच्या गॅप नंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होत आहेत, तर आपण कसं बघताय?
आम्ही साधारणतः आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन शक्यतो महाविकास आघाडीच्या नावानं एकत्रित तुम्हाला सामोरं जाता आलं तर जा, हा निर्णय घ्यायचा अधिकार आम्ही तुम्हाला देतो. त्याप्रमाणे हे अधिकार विकेंद्रित स्वरूपात खाली आम्ही द्यायचं ठरवलं.
साहेब, अलीकडे जे महाविकास आघाडीकडून किंवा अपक्ष असे उमेदवार विधानसभेला महायुतीच्या विरोधात लढले होते, तेच आता सहा महिने पण होत नाहीत, तेच आता महायुतीमध्ये बऱ्यापैकी गेलेले आहेत. उदाहरणार्थ के पी पाटील साहेब असतील, वैभव पाटील तुमच्या पक्षाचे, ते आता सगळे महायुतीच्या पक्षांमध्ये जात आहेत. मग काय शिल्लक ठेवतायत की नाही महाविकास आघाडीला?
<laughs>
काय तुमचं मत काय?
तिथे गर्दी होते याचा आम्हाला आनंद आहे, कारण उद्याच्या निवडणुका ज्यावेळी येतील त्या गर्दीत सहभागी झालेल्यांना किती लोकांना संधी मिळणार आहे हे स्पष्ट होणार आहे. आणि या सगळे जे जातात त्यांचा लौकिक जर बघितला तर तिथे गेल्यानंतर हे काही स्वस्थ बसतात. त्यामुळे त्यांनी जावं, त्यांनी स्वस्थ बसू नये, त्यांनी उत्तर शोधावं, तिथे वेळ प्रसंगी बंद करावं आणि या सगळ्या गोष्टीचा लाभ कसा घ्यायचा ते आम्ही बसून ठरवू.
बेरजेच्या बेरजेच्या राजकारणात कुठेतरी सरशी घेते महा महायुती असं वाटत नाही? बेरजेच्या राजकारणामध्ये कुठेतरी पुढं आहे आता येणाऱ्या इलेक्शन.
असं एक सत्ता त्याचं एकमेव कारण दिल्लीची राज्याची सत्ता याच्याकडे बघून लोक जातात आणि त्यामुळे त्याचा फार विचार करू नका तुम्ही.
साहेब, खरं तर पुणे रेल्वे स्टेशनचं जे नामांतराचा विषय आहे तो आता सुरू झालेला आहे. पहिल्या बाजीराव पेशव्यांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशी देखील भूमिका घेतली. मात्र त्या रेल्वे स्टेशनला शाहू महाराजांच्या घरातून ती जमीन आहे ती दिली आहे, तर शाहू महाराजांच्या घराण्यातील एखाद्या सदस्याचं नाव द्यावं असं वाटतं का? कारण कोल्हापूरकरांची अशी इच्छा आहे की शाहू महाराजांच्या घरातल्याचं नाव त्या ठिकाणी दिलं तर योग्य ठरेल.
असं ठीक आहे, पण मला असं वाटतं की अशा प्रश्नावर कारण नसताना असे वाद आपण करू नये. म्हणजे बाजीराव पेशव्यांचं नाव द्या हा आग्रह का केला आहे मला समजत नाही. शौर्य हा जर क्रायटेरिया असेल तर अनेकांचं नाव देता येईल. संभाजी महाराज शौर्य नव्हतं, संभाजी महाराज त्यांचा त्यागही होता, शौर्य होतं आणि त्यामुळे कारण नसताना समाजा समाजामध्ये एक अंतर वाढवायचा उद्योग काही लोक करतात आणि त्यातला तो प्रकार आहे.